सुनील नगर येथील महात्मा विद्या मंदिर व सोमनाग प्रशालेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन यांनी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभही करण्यात आला. सोमनाग प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ यांनी प्रास्ताविक केले. लहान गट ते इयत्ता 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी व इंग्रजीमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. तसेच देशभक्तीपर समूहगीत, देशभक्तीपर नृत्य सादर केले. तसेच क्रीडा सप्ताहामधील विजयी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सत्कार व बक्षिसे देण्यात आली. तसेच प्रशालेतील विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उस्मानाबाद जनता सहकारी बँकचे शाखा अधिकारी लक्ष्मण शिवाजी अंचुळ हे म्हणाले, विद्यार्थ्यांनी शिकून खूप मोठे व्हा, आपले व आपल्या संस्थेचे, शाळेचे नाव मोठे करा. काही मदत लागली तरी आम्ही आपल्या पाठीशी आहोत, असे आपल्या मनोगतात म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण महात्मा विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सविता गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे शाखा अधिकारी लक्ष्मण शिवाजी अंचुळे, शंकर चौगुले संस्था अध्यक्ष, बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ, शारदा चौगुले संस्था सचिवा, सौरभ चौगुले संस्था संचालक, अमर चौगुले संस्था संचालक, नागराज चौगुले संस्था संचालक, सविता गायकवाड मुख्याध्यापिका महात्मा विद्या मंदिर, शहाजी नीळ मुख्याध्यापक, पार्वती कोथिंबिरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे समारोप विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आले.
जास्त चांगलं शिकवलं जातं आणि तुमच्या स्वतः जे काही क्लास टीचर असतील, शिक्षक असतील, कारण मी चौगुले साहेबांसोबत 3 ते 4 महिने झाला आहे, त्यांचं मार्गदर्शन कुठल्याही क्षेत्रामध्ये खूप छान आहे. मग तुम्ही ते डे बाय डे अवलोकन करून जास्तीत जास्त मोठे व्हा. आज 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा तर सगळ्यांनी दिले. मी शुभेच्छा एवढंच देईन, तुम्ही पण मोठं व्हा, संस्थेचं नाव रोशन करा आणि संस्था चालकाचं बी नाव रोशन होईल आणि तुमच्या आईवडिलाचं बी नाव रोशन होईल. मोठ्या पदावर जा, चांगलं शिका. जे तुम्ही आत्ता केलं असंच कंटिन्यू करा, संस्थेचं नाव करा. एवढं बोलून मी माझा.